अभंग क्रमांक 73. वेदाचे गव्हर न कळे पाठका अधिकार लोकां नाहीं येर. विठोबाचे नाम सुलभ सोपरे तारी एकसरे भवसिंधू. जाणत्या असाध्य मंत्रतंत्र काळ एरतो सकळ मूढलोक. तुका म्हणे विधी निषेध लोपला उच्छेद या झाला मार्गाचा. अर्थ, वेद पठण करणाऱ्या सर्व पंडितांना वेदाचा सार कळतोच असे नाही. इतरांना वेद पाठण्याचा अधिकार नसल्यामुळे त्यांना वेदाचे सार कळण्याचा संबंधच येत नाही. विठ्ठलाचे नाम हे सुलभ व सोपे आहे. भवसागर पार करणारे आहे. ते घेण्याचा अधिकार सर्वांना आहे. मंत्रतंत्र जाणणाऱ्या जाणकारांना कर्मकांड परिपूर्णरित्या साध्य होत नाही, तर इतरांना कसे समजणार? तुकाराम महाराज म्हणतात, वेदामधील विधिनिषेध लोप पावल्यामुळे या मार्गाचा उच्छेद झाला आहे. त्यामुळे कलियुगात नामभक्तीविना दुसरा पर्याय नाही. अभंग क्रमांक 74. विधीचे सेवन विषय त्यागा ते समान. मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती. बहु अतिशय खोटा तर्के होती बहु वाटा. तुका म्हणे भावे कृपा करिजेते देवे. अर्थ, ज्याप्रमाणे शास्त्राने म्हणजे विधीने सांगितलेल्या नियमाने विषयाचे सेवन केले तर तो त्यागच असतो. सर्वात मुख्य धर्म म्हणजे चित्ता मध्ये भगवंत असणे होय व तोही आदी अंती असावा. तर्क आणि कुतर्क यांना अनेक वाटा आहे, पण त्या अतिशय खोट्या आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हरिचरणी पूर्णपणे भाव असेल तर तो नक्की कृपा करणार.